जा मॅडम, जा ना.
शासकीय नोकरीमध्ये सामावून घ्यावं. आपण सगळेजण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर आपल्या तालुक्याच्या आदरणीय तहसीलदार मॅडम पांगरकर मॅडम यांनी निवेदन या ठिकाणी आपलं घेतलं आणि आता आपल्यापैकी काही जण आम्ही गावकरी समाज बांधव तहसीलमध्ये गेलो. त्या ठिकाणी पहिली जी मागणी होती आपली आर्थिक मदतीची, त्याचा प्रस्ताव वर पाठवलेला आहे आणि तो प्रस्ताव आर्थिक मदत मिळवून देणार म्हणून आपल्याला या ठिकाणी एस डी एम मॅडमनी लेखी देऊन सही करून दिलेला आहे. दुसऱ्या मागणीच्या बाबतीत दुसऱ्या मागणीच्या बाबतीत जे ज्याच्या अधिकारात येत नाही तो शासनाकडे प्रस्ताव पाठवावा लागतो नोकरीचा, तो त्यांनी नोकरीचा प्रस्ताव पाठवून आपल्याला अर्ध्या तासात दहा पंधरा मिनिटात आपल्याला त्यांनी व्हॉट्सअपला त्याचे रिसिव्ह देणार आहे आणि एक मिनिट रिसिव्ह देणार आहे. आणि या दोन्ही मागण्या आपल्याला आमच्या गावकऱ्याला समाजाला मान्य झाल्यात असं वाटतंय. कदाचित या ठिकाणी जर काही आपल्याला धोका झाला तर आपण सर्व समाज बांधव पुन्हा या ठिकाणी तीन महिन्याच्या काळापर्यंत आपण मदत देऊ आणि पुन्हा धोका झाला तर या ठिकाणी तहसीलला आणि प्रशासनाला कुलूप लावायचं काम करू, कुलूप लावायचं काम करू. एक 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 पुरावा या ठिकाणी एक पुरावा या ठिकाणी हातात आलेला आहे माझ्या. एक
दोन्ही दोन्ही
हॅलो, सर्व मराठा बांधवांना सर्व मराठा बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, हा निर्णय फायनल झालेला आहे, समाजासोबत राहा. हा निर्णय फायनल झालेला आहे, समाजासोबत राहा. मॅडम कडून शब्द घ्या, सगळे आपलं ऑनलाईन आहे, आपल्याकडे सोशल मीडियावर आहे. हॅलो, ऐका, तुमचं मान्य आहे, ऐका तुमचं मान्य आहे मला. जर प्रस्ताव आपल्याला नाही पुन्हा उपोषण करावं लागणार आहे. हे आपल्या पाठीला प्रस्ताव आहे.
तात्काळ कुठलाच निर्णय होत नसतो. तुम्ही सर्व साक्षीला आहात. चार तास आपण बसला, अतिशय संयमाने सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मॅडम कडून शब्द घेऊ, दोन मिनिटाचं मौन होईल, राष्ट्रगीत होईल. ऐका, दोन मिनिटाचं मौन होईल, राष्ट्रगीत होईल. गोविंदराव तुम्हा दोघांना मान्य आहे, युवराजे मान्य आहे, गोविंदराव मान्य आहे. तर मॅडमकडनं ऐकू एकदा सावधान म्हणलं की बाबा टाका जागेवर.
वाचून तर दाखवा.
मॅडमचं बोलणं झाल्यानंतर सावधान म्हणलं जाईल, दोन मिनिट थांबलं जाईल आणि त्याच्यानंतर राष्ट्रगीतांना समारोप होऊन जाईल.
मॅडमला बोलू द्या दोन मिनिटं.
करेक्ट.
तुमच्या निवेदनामधल्या सगळ्या गोष्टी आम्ही पाहिलेल्या आहेत, अभ्यास केलेल्या आहेत. त्या धोरणात्मक बाबींवर निर्णय होणं अपेक्षित आहे. त्यासाठी तुमचं निवेदन जिल्हा कार्यालयाकडे आम्ही सादर केले, तिथून आम्ही तात्काळ शासनाकडेही सादर करू. आमच्या स्तरावरचा जो आर्थिक मदतीचा प्रस्ताव सादर करायचा जो प्रश्न होता तो आर्थिक मदतीचा प्रस्ताव सादर करून जिल्हा कार्यालयात सादर केलेला आहे. तो आपण लवकरात लवकर कशी मदत मिळेल यासाठी मी स्वतः सुद्धा पाठपुरावा करेन. तुम्ही जसे कुटुंबासोबत आहात तसेच आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत. आमच्या विनंतीला मान द्यावा, मृतात्म्याला शांती मिळावी आणि आपण त्यांना अंत्यसंस्कारासाठी मार्गस्थ करावं अशी प्रशासनाच्या वतीने विनंती करते. थांबते. धन्यवाद.
सर्वांनी दोन आपले मोबाईल सायलेंट मोडवर ठेवायचे. एक मिनिट.
दोन राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
याच ठिकाणी शासनाच्या वतीने जी काही दहा लाखाची मदत मिळते ते आश्वासन दिल्यानंतर या ठिकाणी शहीद विजय घोगरे यांना त्यांच्या पार्थिवास अंतिम संस्कार करण्यासाठी घेऊन जाण्यात येत आहे. त्यांच्या मूळ टाकळगाव गावी या ठिकाणी त्यांना घेऊन जाण्यात येत आहे.
या ठिकाणी अँब्युलन्स सर्व फुलांनी सजवण्यात आले असून आजपर्यंत मराठा समाजाशी साठी अनेक मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अनेक मृत्यू झाले, अनेक मराठा सेवक शहीद झाले. त्यामध्ये विजय घोगरे हे देखील अहमदपूर तालुक्यातील विजय घोगरे शहीद झालेले आहेत. त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी या ठिकाणी त्यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी अहमदपूर तालुक्यातील टाकळगाव गावी घेऊन जाण्यात येत आहे.
ये लवकर घे.
या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने तमाम मराठा सेवक या ठिकाणी त्यांच्या अंत्यविधीसाठी येथून रवाना होत आहेत. मराठा सेवकांच्या वतीने त्यांना या ठिकाणी विनम्र आदरांजली वाहण्यात येत आहे. अहमदपूर तालुक्यातून गेलेला मुंबईला तमाम मराठा बांधव या ठिकाणी विजय घोगरे यांच्या अंत्यविधीसाठी परत आला आहे. जर कोणत्याही गोष्टी जर आणखी होत नसतील तर याच गाड्या पुन्हा तिथील मराठा बांधवांसाठी भाकरी घेऊन जाण्याचं काम करतील. या ठिकाणी मराठा समाज आंदोलनावर ठाम. प्रशासनाने लवकरात लवकर मराठा आरक्षण जाहीर करावं.